कोणत्या टाईपचे व्लॉग बनवू. तर हे गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर गाईज, प्रिव्हियस लाईव्हमध्ये तुम्ही सगळ्यांनी मला खूप सारं प्रेम दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे, कारण की मी एक पोस्ट केली होती आणि मी त्यामध्ये विचारलं होतं की मी कोणत्या टाईपचे व्लॉग बनवू. तर तुम्ही लोकांनी मला सजेस्ट केलेलं आहे की रेसिपी बनव आणि मेकअपचे पण व्हिडिओ बनव. तर आज मी काहीतरी व्हेज रेसिपी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मी बघते मी काय बनवणार आहे आणि मग नंतर चालू करते. बाय.
हे गाईज, तर आज मी बनवणार आहे बटाटा Momos आणि त्यासाठी मी काही बटाटे लावलेले आहेत कुकरला शिजवण्यासाठी. तर चला पहिल्यांदा बटाटे शिजवून घेऊया. बटाटे छान असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे मी घेतलेले आहे कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कांदा आणि आलं. तर गाईज चला आता मोमोजचं बॅटर बनवूया आणि त्यासाठी मी यामध्ये सगळं ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता बटाटा ॲड करून घेऊया आणि छान असं मिक्स करायचं आहे. कढाईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हे मोमोजचं बॅटर आपल्याला परतवून घ्यायचं आहे थोड्या वेळ. आणि तुम्ही बघू शकता हे छान असं परतलेलं आहे. तर आता चला आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे, दहा मिनिट झाकून ठेवूया. सो गाईज, दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पीठ किती मऊ झालेलं आहे आणि छान असं मुरलेलं आहे. तर चला आता याच्या आपण Momos बनवूया. आणि मी Momos थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण की मी कोणाचे तरी पाहिलेले आहेत रीलमध्ये, तर मी ट्राय करणार आहे तसे मला येत आहेत का नाही. सो गाईज, पोळी तयार करण्यासाठी मी थोडासा जुगाड केला होता. इथे मी एक तांब्या घेतला होता आणि त्याने मी आर्टिफिशियल पोळी केली होती, पण मला इतकी जास्त नाही आवडली, कारण की ती थोडीशी जाड होत होती आणि मला नाही आवडली.
तर चला गाईज, रीलमध्ये मी जसा बघितला होता मोमोजचा शेप मी तसा ट्राय करणार आहे. जर माझा फर्स्ट अटेम्प्ट चुकला तर मी सेकंड ट्राय करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी ट्राय करत आहे, पण मला नाही वाटत आहे की हा बनेल माझ्याकडून. आणि फायनली हा चुकलेला आहे गाईज, असा शेप नाही आहे.
तर चला गाईज, सेकंड मोमोज ट्राय करून बघूया आणि हा मला जमेल इतका कॉन्फिडंट मला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा मला जमलेला आहे आणि हा खरंच खूप छान झालेला आहे. तर माझे सगळे मोमोज बनवून तयार झालेले आहेत. तर चला आता आपण स्टीम करून घेऊया. सो गाईज, पाणी गरम झालेलं आहे आणि इथे मी चाळणीला पण तेल लावलेलं आहे. पण आता काय करणार आपण, कारण की आपल्याकडे मोमोज जास्त आहेत आणि जागा कमी आहे. तर इथे मी थोडासा जुगाड केला. मी मोमोज उभे तोंड करून ठेवले जेणेकरून जागा जास्त होईल. आणि तुम्ही बघा मी आता काय केलं आहे. मी सगळे मोमोज उभे तोंड करून ठेवले जेणेकरून ते छान असे बसलेले आहेत, बघा तुम्ही. तर चला आता झाकण ठेवूया आणि एक वीस मिनटं स्टीम करून घेऊया. सो गाईज, जोपर्यंत मोमोज स्टीम होत आहे तोपर्यंत आपण मोमोज चटणी बनवूया. आणि मी टोमॅटोमध्ये कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक केले आहे आणि छान बनते अशी पण चटणी. सो गाईज, मोमोज स्टीम झालेले आहेत. तर चला आता तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते की किती छान बनले आहेत. टॅन फायनली बटाटा Momos बनून तयार आहेत आणि हे खरंच खूप जास्त स्पायसी आणि टेस्टी झालेले आहेत गाईज. मी एक खाल्ला होता, तुम्हाला नाही सांगितलं पण आत्ता सांगते. मी एक टेस्ट केला होता आणि मी पहिल्यांदा बनवले आहेत आणि पहिल्यांदा खाल्ले आहेत. खरंच बटाटा मोमोज इतके टेस्टी बनतात मला माहीत नव्हतं. सो गाईज, बटाटा Momos रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. खूप जास्त स्पायसी आणि टेस्टी बनते. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.